इकडं बघा.
अगं भया अगं भया, किती गोड हसतंय का माझं पोपट.
इथे आज आम्ही करत आहोत कन्यापूजन. नववा दिवस आहे, सो कन्यापूजन करायचं होतं. तर पाच चार जणींना बोलवलेलं, आमच्या बुबडी घरातलीच आहे. सो पाच जणी झालेले आहेत इथे. त्यांच्यासाठी आम्ही मेहंदीचे कोन आणलेले आहेत देण्यासाठी आणि केळी देणार आहोत अँड नंतर बघू दूध वगैरे देणार आहोत. तर बघा आमचं कन्यापूजन.
ए प्रार्थना नीट बैस ना. समोर पण ते फुल बघ कशा छान बसल्या. वावा ते ताट असं.
सगळ्यांना का?
हां दे ते एक एक कोण देईन के दे एक एकेकीला पाया पड. बाबू पुढं बघ ना बाबू.
मला मला हे बघ
छान ताण देणार तुला पण द्या.
मेहंदी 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 त्याला लावायची का?
घ्या मॅडम तुम्हाला.
ए समोर बघ ना. तू पण नाही आवडलं का ग संस्कृती आज?
ट्युशनला जाताना.
तुला किती वाजता ट्युशन असते? कोणती संघाची का?
रात्री झोपणार आहेत का बघ आमच्या इकडे पण.
हो का? आम्ही तो फॅन मीच लावला दूध थंड व्हायसाठी, पूर्ण जायचंय परत. अगं माझ्या ल लपडू बकडू लगेच छान लाग कुंकू लागलं माझ्या बबडूला. आमच्या आजीबाई कशा रडते लहान पोरांसारख्या.
सो चलो आम्ही चाललेलो आहोत दांड्या खेळायला. चलो. इथे चालू आहेत दांड्या. असंच लेडीज लेडीजच इथे सगळ्या होत्या दांड्या खेळायला. छोटासा राऊंड केला होता. सो इथे आलेलो आहोत आम्ही दांड्या खेळायला. दांड्याचा काही व्हिडिओ काढता आला.
चलो आता आम्ही घरी चाललोय, बाय.
चलो गाईज, आता
आम्ही घरी आलेलो आहोत.
Bye bye.
यंत्र ए यंत्र. सो फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. दांड्या खेळून खूप दमलेलो आहोत. सो फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. खूप दमलोय दांड्या खेळून. दांड्याचा व्हिडिओ काढता नाही आला, कारण तिथे काढायला कोणच नव्हतं. सो व्हिडिओ काढलेला नाही. तर चला आता आवरतो अँड झोपतो. Bye bye, good night.
Bye bye.
इथं घरी आल्यानंतर बबडी अँड आमची ननंदबाई दोघी दांड्या खेळत होत्या. तिच्या पप्पांसोबत, माझ्यासोबत, सगळ्यांसोबत तीन दांड्या खेळल्या बघा. बाई हो. दोघी पुराणा ना तो व्हिडिओ. किती लांब पळते ग पार.
असं मार ना, असं खेळ ना.
काय खेळत काय माहिती. ते मम्मा उठा बबडी, मम्मा उठा. इथं माझ्यासोबत पण तीन दांड्या खेळल्या. खूप मस्ती केली आम्ही. बघा कशा मस्ती आमची. सो चला बाय बाय, भेटूयात परत परत पुढचा व्लॉग नक्कीच टाकेन. सो चलो बाय.